रामकृष्ण हरी. संत महात्मा यांच्या पाठीमागं आपल्या हात असला, अभय असला की जगातलं कुठलंही दुःख पाठीमागं सरल्याशिवाय राहत नाही. अहो, साधा विषय आहे. आपल्या घरामध्ये जर आपले वडील आहेत आणि लहान मुलगा आहे, मुलगा जर वडिलांना आवाज देतो, बाबा बाबा, लगेच म्हणतात मी आहे, घाबरू नकोस. नुसतं मी आहे म्हणण्यामध्ये जो ताकद आहे, आईचं जे मातृत्व आहे किंवा मातृत्वामध्ये असणारी ताकद आहे तिच्या पदरामध्ये आहे. रात्री अपरात्री तर बाळ उठलंच तर ते आई बाळ उठले उठले आवाज येतो, आई ग. तेव्हा आई काय म्हणते माहिती आहे? आहे आहे झोप. म्हणजे आहे म्हणण्यामध्ये एक अभय आहे. तसं जीवनामध्ये साधू संतांचा जो आशीर्वाद आहे हा आम्हाला जगण्याचा अभय देतो. आणि म्हणून संत महात्म्या हे माऊली समान काम करतात. लक्षात घ्या, वडिलाची भूमिका ही संत महात्मा करतात, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये बळ देण्याचं काम हा संतांचा आशीर्वाद करतो. लक्षात घ्या.